राहुल गांधींनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी यापूर्वी जे आरोप केले होते वोट चोरीचे, त्याच्यामध्ये आणखी एक नवीन आरोप केला की हरियाणामध्ये जे निवडून आलेलं सरकार आहे ते संपूर्ण सरकारच एक प्रकारे वोट चोरीतून आलेलं सरकार आहे आणि या सरकारला सरकारमध्ये राहण्याचा कोणताही हक्क नाही. हरियाणामध्ये राहुल गांधींनी आरोप केला की जवळजवळ दोन कोटी मतदारांच्या पैकी पंचवीस लाख मतदार फेक होते, म्हणजे त्याच्यामध्ये डुप्लिकेट वोटर्स होते, त्याच्यामध्ये बल्क वोटर्स होते, त्याच्यामध्ये असेही लोक होते ज्यांच्या या मतदान प्रक्रियेशी काहीही संबंध नाही. राहुल गांधींनी ब्राझिलियन मॉडेलचा कशा पद्धतीनं भारताच्या एका मतदान केंद्रावरती बावीस वेळा वापर केला गेला आणि तिच्या नावानं वेगवेगळ्या व्यक्तींनी मतदान करून कसं बीजेपीला निवडून आणलं, अशा पद्धतीचे अनेक क्लेम केले. राहुल गांधींनी या पत्रकार परिषदेत अक्षरशः खळबळ माजवून दिली. त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की मी हायड्रोजन बॉम्ब लवकरच फोडणार आहे. हाच त्यांचा हायड्रोजन बॉम्ब होता, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की हरियाणामध्ये काँग्रेसचा पराभव फक्त बावीस हजार मतांनी झाला, पण अक्षरशः हरियाणामध्ये पंचवीस लाख मतांचा एक प्रकारे बोगस कारभार किंवा वोट चोरी झालेली आहे. त्यापैकी फक्त बावीस हजार मतं जर काँग्रेसला पडली असती तर काँग्रेस जिंकली असती. राहुल गांधींनी काय काय दावे केले, त्यांनी काय काय या पत्रकार परिषदेत सांगितलं, कोणकोणते पुरावे मांडले, ते सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Rahul गांधींचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा क्लेम या पत्रकार परिषदेमध्ये होता की कशा पद्धतीने एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो या हरियाणाच्या निवडणुकीत वापरला गेला आणि तिनं बावीस वेळा मतदान केलं या एका फोटो असलेल्या बाईनं. म्हणजे ॲक्च्युली मतदान केंद्रावरती तिथं जे स्लिप दिली जाते किंवा मतदार यादीमध्ये जे नाव असतं त्यामध्ये त्या स्त्रीचं नाव रश्मी, विमला, सीमा, स्वीटी, सरस्वती अशी वेगवेगळी नावं आहेत, पण प्रत्यक्षात मात्र फोटो एकाच स्त्रीचा होता आणि तो फोटो कुठल्याही भारतीय स्त्रीचा नसून तो एका ब्राझिलियन मॉडेलचा होता जो स्टॉक फोटोजमध्ये होता. त्या स्टॉक फोटोजमधला तो फोटो क्रॉप करून त्या नावानं एक नवीन मतदान कार्ड बनवलं गेलं आणि त्याच्या नावानंच मतदान केलं गेलं, असा आरोप राहुल गांधींनी केला. राहुल गांधींनी यामध्ये सुरुवातीला एक खळबळजनक पुराव्यासाठी एक क्लिप दाखवली, ती होती हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांची. ते निवडणुकीच्या अगोदर एका पत्रकार परिषदेत असं म्हणाले होते की आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे, कसं जिंकायचं ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं राहुल गांधींनी असं सांगितलं, ही सगळी जी वोट चोरी आहे ती तीच व्यवस्था आहे आणि याच व्यवस्थेमुळे बीजेपी हरियाणामध्ये जिंकू शकली. अन्यथा सगळ्या एक्झिट पोल्सनी असं सांगितलं होतं की काँग्रेस सहजपणे हरियाणामध्ये जिंकणार आहे. ओपिनियन पोल्सनी सांगितलं होतं, एक्झिट पोल्सनी सांगितलं होतं, तरी देखील काँग्रेस अखेर निवडणुकीच्या निकालात हरली आणि या फायनल निकालात मात्र काँग्रेसला फक्त आठ सीट्स कमी पडल्या. अन्यथा काँग्रेसनं हरियाणामध्ये आपलं सरकार स्थापन केलं होतं आणि त्यासाठी फक्त काँग्रेसला बावीस हजार मतांची कमी पडली असं राहुल गांधींनी सांगितलं. एकूण हरियाणामधल्या नव्वद सीट्सचा विचार करता काँग्रेस आणि बीजेपी या दोघांच्या मध्ये एक लाख अठरा हजार मतांचा फरक आहे. राहुल गांधींचं म्हणणं असं होतं की पंचवीस लाख मतं बोगस होती किंवा वोट चोरी करून ऍड केलेली होती, त्यामुळं आम्ही फक्त एक लाख अठरा हजार मतांनी हरलोय, एवढा मोठा घोटाळा झाला नसता तर आम्ही सहजपणे जिंकलो असतो. मग या पंचवीस लाख मतांचा किंवा पंचवीस लाख वोट चोरीचा हिशोब काय? यासाठी राहुल गांधींनी सांगितलं की त्यांनी जो काही अभ्यास केलाय त्याच्यामध्ये डुप्लिकेट वोटर्स म्हणजे अनेक वेळा एकाच व्यक्तीचं जे नाव आहे अशा पद्धतीचे पाच लाख एकवीस हजार लोक आहेत. इनव्हॅलिड ॲड्रेस, चुकीचे ॲड्रेस घातलेले त्र्याण्णव हजार आहेत. बल्क वोटिंग करणारे असे एकोणीस लाख सव्वीस हजार लोक आहेत. अशा पद्धतीने एकूण पंचवीस लाख लोकांचा याच्यामध्ये समावेश आहे. याच्याशिवाय राहुल गांधींनी सांगितलं ज्यांचं ॲडिशन केलं गेलंय किंवा ज्यांना डिलीट केलं गेलंय अशा पद्धतीचे फॉर्म सिक्स आणि फॉर्म सेव्हन जे होते, जे महाराष्ट्रामध्ये किंवा कर्नाटकमध्ये राहुल गांधींनी मागच्या वेळी शोधून काढले होते, त्याचा ॲक्सेस आता इलेक्शन कमिशननं बंद केला आहे. त्यामुळे आता तो डेटा आमच्याकडे अवेलेबल नाही. तो जर पकडला असता तर आकडा पंचवीस लाखाच्या पुढे गेला असता. पण राहुल गांधी म्हणाले की आमच्याकडे जेवढ्याचे पुरावे आहेत तेवढंच आम्ही या ठिकाणी मांडतोय. पुढे राहुल गांधींनी सांगितलं की एक व्यक्तीचा एक फोटो एक फोटो वापरून एकाच बूथवरती शंभर वेळा मतदान केलं गेलंय. अशाच पद्धतीनं एका व्यक्तीनं दोन बूथवरती दोनशे तेवीस वेळा मतदान केलंय. याशिवाय लोकसभेच्या निवडणुकीत त्याच व्यक्तीनं एकाच बूथवरती दोनशे तेवीस वेळा मतदान केलं होतं. त्यामुळं राहुल गांधी म्हणतात की अशा पद्धतीनं इलेक्शन कमिशन जे C C T V footage आहेत ते डिस्ट्रॉय करतंय, याचं कारण हेच आहे की हे दोनशे तेवीस वेळा किंवा शंभर शंभर वेळा एकाच बूथवरती कोण मतदान करतंय हे कुणालाही सापडू नये म्हणून इलेक्शन कमिशननं ही चोरी केलेली आहे. आणि या चोरीमध्ये इलेक्शन कमिशन, भारताचे पंतप्रधान आणि भारताचे गृहमंत्री या तिघांनी मिळून ही सगळी चोरी केलेली आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. याशिवाय प्रत्येक बूथवर अठरा वेळा, तेवीस वेळा, पंचवीस वेळा अशा नंबर्समध्ये मतदान केलेल्यांची संख्या देखील राहुल गांधींनी सांगितली. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की मंजू, ममता, दुर्गा अशी जनरिक नावं ठेवून त्यांच्या नावानं मतदान कार्ड्स बनवण्यात आले, त्यांच्या नावानं वोटिंग करण्यात आलं. याशिवाय त्यांनी आणखी एक आरोप केला की बिहारमध्ये याच पद्धतीचा वापर बिहारमध्ये इलेक्शन कमिशन करत होती आणि म्हणूनच त्यांनी सर नावाची ही जी सिस्टीम होती त्याचा वापर केला आणि अनेक लोकांना जे मुळात काँग्रेसचे वोटर्स होते त्यांना लिस्टमधून वगळलं. त्यासाठी त्यांनी एका मुस्लिम फॅमिलीला स्टेजवरती बोलवलं आणि त्यांना त्यांच्या तोंडूनच वदवायला लावलं की त्यांना कशा प्रकारे त्यांनी अनेक वेळा आपली कागदपत्र सादर केली तरी या लिस्टमधून, मतदार यादीतून वगळण्यात आलं.
या एकाच फॅमिलीला पूर्णपणे मतदार यादीतून वगळलं गेलं. याशिवाय इतर अनेक लोक होते जे हरियाणामध्ये होते ज्यांना लोकसभेसाठी मतदान करायला देण्यात आले होतं, पण हरियाणाच्या या विधानसभेच्या निवडणुकीत ते लोक मतदान करू शकले नाही. याशिवाय राहुल गांधींनी असेही काही लोक सांगितले ज्यांनी उत्तर प्रदेशमध्ये मतदान केलंय आणि त्यांनी हरियाणामध्ये देखील मतदान केलंय. यांचा उत्तर प्रदेशमध्ये मतदान करतानाचं त्यांचं मतदान कार्ड आणि हरियाणामधलं कार्ड हे देखील त्यांनी दाखवलं. अशा पद्धतीचे अनेक क्लेम राहुल गांधींनी या त्यांच्या पत्रकार परिषदेत केले. त्यांचं जे हायड्रोजन बॉम्ब ज्याला ते म्हणत होते आणि तो मी योग्य वेळी फोडेन, तो त्यांनी बरोबर आता बिहारच्या निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर फोडलाय. आता भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे आणि इलेक्शन कमिशनला देखील याचं उत्तर द्यावं लागणार आहे, कारण इलेक्शन कमिशनवरती राहुल गांधी यांचा सर्व आरोप आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इलेक्शन कमिशनचे जे प्रमुख आहेत ज्ञानेश कुमार हे पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आहेत आणि त्यांच्या बरोबरीनेच हे सगळं केलं जातंय. जे काही होतंय ते सगळं कुठल्याही बूथ लेवलला, कुठल्याही एका राज्याच्या लेवलवरती होत नसून हे सेंट्रली होतंय आणि हे सेंट्रली केलं जातंय म्हणूनच ज्ञानेश कुमार यांचा त्याला पाठिंबा आहे, तरच हे होऊ शकतं, अन्यथा हे झालं नसतं, असाही राहुल गांधी यांचा आरोप आहे. राहुल गांधींनी या पत्रकार परिषदेत अनेक खळबळजनक दावे केले. त्यांनी ज्या पद्धतीनं इलेक्शन कमिशननं सांगितलं होतं की घराचा नंबर शून्य असतो अशा काही केसेस सांगितल्या होत्या, त्या देखील राहुल गांधी यांनी सांगितलं की मुद्दाम घराचा नंबर शून्य ठेवला जातो, ज्यांचा घराचा नंबर शून्य असा दाखवला जातो त्या लोकांची देखील स्वतःची घरं असतात, तरी देखील शून्य नंबर सांगितला जातो, जेणेकरून भारतीय जनता पक्षाला जे काही मतदान वाढवायचं आहे ते सगळं या शून्य नंबर घरावरती वाढवलं जाईल. अशा अनेक खळबळजनक दाव्यांनी भरलेली ही जवळजवळ एक तास दीड तासाची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेमध्ये आणखी राहुल गांधींनी छोटे मोठे जे क्लेम केले ते आहेतच, पण त्यांचा सर्वात मोठा क्लेम हा आहे की हरियाणामधल्या या सरकारला सरकारमध्ये राहण्याचा आणि हे सरकार चालवण्याचा कोणताही अधिकार नाही आणि तरी देखील हे सध्या सरकार चालवत आहेत. आणि हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी नायब सिंग सैनी यांनी निवडणुकीच्या अगोदर जी व्यवस्था असं सांगितली होती, ते म्हणाले होते की हमारे पास व्यवस्था है, ही व्यवस्था म्हणजेच ही सगळी वोट चोरीची व्यवस्था होती असा राहुल गांधींचा आरोप आहे. या सगळ्या आरोपाबद्दल राहुल गांधींनी यापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदा, महाराष्ट्रात, कर्नाटकात, इतर राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलेल्या वोट ॲडिशन, वोट डिलिशन यांच्याबद्दलचे एक्सपोजे, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल आणि हरियाणामधल्या त्यांच्या क्लेमबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे? खरोखर या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं वोट चोरी झाली असेल का? भारतीय जनता पक्षानं भारताच्या निवडणूक आयोगाबरोबर एकत्र येऊन ही सगळी वोट चोरी केली आहे का? याबद्दल तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायला जरूर आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.